नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आहे ना बेसनाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ना 2 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. हे 1 वाटी आहे, मी अजून 1 वाटी घेणार आहे. 1 वाटीला मी इथे पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि अगदी अर्ध्याला कमी बारीक रवा, एकदम बारीक रवा घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही आहे. आणि ह्याच वाटीनी एकच वाटीचं प्रमाण हे एकच ठेवायचं आहे. तुम्ही कुठलीही वाटी घेऊ शकता. या वाटीनी अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे, पण हे मी दुसऱ्या स्टीलच्या वाटीत गरम करून घेतलं ना, म्हणून मी हे स्टीलच्या वाटीत घेतलेलं आहे. इथे आपण आहे ना सर्वात प्रथम पीठ चाळून घेऊया. मी इथे पीठ आहे ना रेडीमेड घेतले. तुम्ही जर घरी डाळ दळत असाल ना तर ते घेतलं तरी चालेल. हे 1 वाटी घेतलेलं आपण, आता हे 2 वाटी. असं अगदी दाबून वगैरे नव्हतं घेतलं मी. हे बघा, हे 2 वाटी. हे पीठ आहे ना आता आपण चाळून घेऊया. हे बघा, आपण पीठ छान चाळून घेतलंय. पीठ चाळल्याने ना त्याच्यामध्ये ज्या गोठळ्या असतात ना त्या सगळ्या मोडल्या जातात, त्यामुळे पीठ कधी पण चाळून घ्यायचं. आता इथे आपण आहे ना मी इथे ना साखर घेतली आहे. तुम्ही पिठी साखर घेतली तरी चालेल, पण मी साखर घेतली आहे. कारण पण सांगते, कारण आपण आहे ना मिक्सरला लावून आहे ना पिठी साखर एकदम पिठासारखी बारीक असते, तर आपल्याला ना इथे ना बारीक नको आहे. आपल्याला बारीक रवा आणि एक जाड रवा असतो, तो जाड रव्याचं जे जसं असतो ना जाड रवा, आपल्याला तशी मिक्सरमधून काढायची आहे. ही अशी साखर तुम्ही बेसनाच्या लाडवामध्ये ना टाकून बघा, खूप छान लागतात. तर आपण हे ना मिक्सरला लावून घेऊया. पण तुम्ही इथे पिठी साखर वापरत असाल ना तर काहीच हरकत नाही, प्रमाण हेच ठेवायचं आहे. इथे बघा, असं हातामध्ये घेतलं ना की ना असं खरखर खरखर लागतं. थोडं जाड रवा असतो ना त्या टाईपमध्ये मी दळून घेतलेला आहे. आता ह्या पिठामध्ये ना हा बारीक रवा टाकायचा आहे. हा रवा पण आहे ना मी चाळून घेतलेला आहे. मी रवा आणला ना की चाळूनच ठेवते, पण तुम्ही जर आता घेताना चाळला नसेल ना तर तो चाळणीबरोबर चाळून घ्या.
मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आहे ना पीठ टाकून घेऊया. पीठ थोडं अजून आधी ते ना आधी थोडं भाजून घ्यायचं आहे आणि मग आपण तूप टाकणार आहोत. ते कढई ना छान गरम करून घ्यायची एकदम कडक. आणि जेव्हा आपण पीठ टाकतो ना त्याच्यानंतर गॅस मंद करून छान मंद ह्याच्यावर हे खरपूस असं भाजायला घ्यायचं आहे पीठ. पीठ भाजलं ना की असा छान खमंग असा वास येतो, तो यायला लागलेला आहे. आता आपण काय करायचं माहिती आहे, शक्यतो चण्याचं पीठ गरम करताना जाड बुडाचीच कढई घ्या तुम्ही. आता आपण हे तूप घेतलेलं आहे ना, हे थोडं थोडं तूप आपण करून टाकणार आहोत. तूप जास्त अजून लागलं ना तर आपण अजून घेऊया. हे अशा गोठळ्या होतात त्या मोडायच्यात सगळ्या. आता आपण आहे ना अजून थोडं तूप टाकूया. त्याने ना अशा गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या त्याच्या. इथे बघा एक 20 मिनटं झालेली आहेत. मी ते अर्धी वाटी जे तूप घेतलेलं होतं ना ते पूर्ण टाकलंय आणि वर एक चमचा घेतलेला, मला जरा कमी वाटलं, पोह्याचा चमचा आहे ना छोटा, तो मी एक चमचा टाकलाय. आता बरोबर झालेलं आहे तूप आपलं. 25 ते 30 मिनटं लागतातच छान हे गरम करायला, भाजायला. इथे थोडं कलरसाठी मी ना ऑरेंज कलरचा रेड कलर टाकते. ऑरेंज रेड म्हणून मिळतो आणि एक टोमॅटो रेड असतो, तर मी ऑरेंज रेड टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नसाल टाकत तर नका टाकू, पण हे जे बाहेरचे हलवाई लोक वगैरे असतात ना तर ते थोडा फूड कलर टाकतात. हे पीठ भाजायला ना जवळजवळ एक 30 मिनटं पूर्ण झालेली आहे आपल्याला. बघू शकता खूप छान भाजलं गेलेलं आहे हे. मी आता ना गॅस बंद करणार आहे आणि हे ना पूर्ण गार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला पिठी साखर टाकायची, नाहीतर मग ना गरम ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकली ना तर हे पीठ असं एकदम पातळ होतं. त्यामुळे हे पूर्ण थंड करायचं आहे आणि नंतर पिठी साखर आणि वेलचीची पावडर हे आपण दोन्ही नंतर टाकणार आहोत. गॅस बंद केला आहे, आता हे गार होऊ द्या. पीठ आहे ना मी छान गार करून घेतलेलं आहे, खूप गार म्हणजे एकदमच गार झालेलं आहे. आता आपण आहे ना ही पिठी साखर त्याच्यामध्ये टाकूया. पिठी साखर म्हणजे मी अख्खी साखर घेऊन तळलेली, बारीक केलेली आहे आणि थोडी ना वेलची पूड आहे.
आणि इथे ना ड्रायफ्रूट्स घेतले, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. ड्रायफ्रूट्स ना ह्याच्यात नाही टाकायचे, जेव्हा पूर्ण लाडू होतो ना तेव्हा त्याच्यावर असा एखादा मनुका वगैरे लावायचा. इथे बघा लाडू ना मस्तपैकी वळले जातात. तुम्ही एका हाताने पण करू शकता, मी दोन हाताने करते. आणि एखादा काळा मनुका किंवा सफेद कलरचा मनुका टाकून हे असं वळायचं. लहान मोठे आकार तुम्ही करू शकता. आपलं प्रमाण आहे ना एकदम परफेक्ट झालं. आपलं प्रमाण आहे ना एकदम परफेक्ट झालं. आणि जर का असं झालं की आपलं केलेलं बॅटर एकदम पातळ झाले, त्याचे लाडू असे एकदम बसले जात आहेत, खाली बसत आहेत, तर अशा वेळी काय करायचं माहिती आहे, नुसती सुकी कढई घ्यायची, तूप वगैरे टाकायचं नाही, एक थोडं बेसन टाकायचं एक छोटी वाटी, आणि 2-3 चमचे बारीक रवा टाकायचा आणि ना ते ना छान गरम करून घ्यायचं. म्हणजे बेसन पीठचा रंग ना असा एकदम असं चॉकलेटी करून घ्यायचा, एकदम पण काळा नाही, पण जसं आपलं बॅटर आहे ना त्या रंगाचं करून घ्यायचं. ते छान सुकंच भाजून घ्यायचं पीठ आणि रवा, आणि मग ना ते टाकायचं. आणि जर सुकं झालं ना तर थोडंसं तूप घेऊन पातळ करायचं आणि ते ओतायचं. आपल्याला इथे काहीच करायची गरज नाही लागली आहे, छान झाले. बघू शकता काही काही जणांचे ना असे खाली बसतात, पण आपले असे काही बसले वगैरे नाही आहेत, छान झाले. मी दोन प्रकारचे मनुके लावून घेते. अशा प्रकारे ना सगळे करून घेते मी. हे बघा आपले लाडू रेडी आहेत. हे बघा, बघू शकता अजिबात तो असा बसलेला नाही आहे की काय नाही आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा छान असा रवाळ असा झालाय, मस्तपैकी झालाय. रेसिपी नक्की करून बघा, छान होतात लाडू, प्रमाण पण योग्य आहे. आणि मी जे सांगितले त्या ट्रिक्सने तुम्ही करा, खूप छान होतात. आणि तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण करू शकता. मी तुम्हाला एक जस्ट दाखवण्यासाठी थोडेसे 2 वाटीचे केलेले आहेत. मी नंतर अजून करणार आहे, 1 किलो करणार आहे. तर नक्की रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.